हे एव्हरीवन, तर Bindaasgauri या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्लॉग होणार आहे गाथा आणि तीर्थाची अंघोळ. तर पहिलाच व्लॉग आहे त्या दोघी झाल्यापासून, तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
कितीच मोठी दिसते.
हो.
हो माझ्या सोन्याला.
पागल झालीस का तू? पागल झालीस का?
झालायस का?
हा मग.
झाली.
तोंड बघ की तोंड. मे. नाही नाही, कोण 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 सोनाला कोण
गाथा आणि तीर्थाच्या आंघोळीची तयारी चालू होती. मी त्यांचे कपडे वगैरे नेऊन ठेवत होते आणि यशजवळ गाथा बसलेली होती, चांगली राहत होती तोपर्यंत ती. आणि तीर्थाचं काम चालू होतं, पुढे खेळत होती ती. आणि तुम्हाला एक मज्जा सांगते की गाथा आहे ना, गाथाला खूप आवडतं आंघोळ करून घ्यायला किंवा छान असं मालिश करून घेते आजीकडून, पण तीर्था खूप रडते, खूप. तुम्हाला पुढे दिसेल.
ना तुला असा तुला चापतील ना.
तिला मी अशी अशी मस्तपैकी असं असं करत होती, अशी शांत बसत होती, काहीतरी विचार करत असल्यावर.
तर पाहिले ना.
मी सांगितलं कुठली बाबाला.
कोटलिंग बाबाला जाणार आहे आपण, जाऊ ना.
मी जाणार आहे.
नाही नाही, तुम्हाला लगेच नाही न्यायचं नाही जायचं.
त्यांना महाबळेश्वरला घेऊन जायचं का उद्या?
पागल झाले काय? मला बी स्टेटस येते महाबळेश्वरचं ऐकायला, मला लय वाईट वाटतंय.
Few minutes later.
ओ ओ ओ ओ ओ ओ हा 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 हा. आल्हाद भरायची. हे मऊ असतो भाग ह्यातला, लई दाबायचा नाही. कपाळाचा उंचवटा हा जर व्यवस्थित मालिश केला नाही तर असं पुढं कपाळ येतं, म्हणून ह्याला जरा हलकी मालिश करायची. हां, आणि नंतर मग ही गोल अशी मालिश करायची डोकं चांगलं होण्यासाठी. हळूहळू हळू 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 हा भाग मालिश करायचा.
तर बरंच गोल केले डोकं ते मालिश करून करून.
हो, मालिश करूनच गोल करावं लागतं. मग हे कपाळाचा भाग हे जास्त नाकाला हे करायचं नाही, त्रास होतो. हे गाल अशा अशा हळूहळू मालिश करायची, नाही तर ओघळतात गाल पुढं बाळाचे.
आणि गालाला बी अशी मालिश करायची, हानोटीला बी करायची, म्हणजे लांबत नाहीत हानोट्या, गाल असे उगळत नाहीत. हळू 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 आ हा हा. नंतर खाली यायचं. इथं छातीचा भाग हा, हे असं केलं म्हणजे छात्या व्यवस्थित होत्यात, गुंडळत नाहीत, जवळजवळ होत नाहीत छात्या.
हो शोना.
म्हणून असं थोडी हलकी मालिश करायची अशी अशी. छातीला मालिश केली नाही की छात्या अशा जुळून येतात, म्हणून छातीला अशी हलकी मालिश करायची. आणि हे हात असे दिवसभर पडलेले असतात ना, दिवसभर त्यांना व्यायाम नसतो, म्हणून हाताची मालिश अशी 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 करायची. आता
तुला आवडते का नाही मालिश करायला सोना?
पायाला मालिश केली म्हणजे ह्या पिंढऱ्या दणकट होत्यात. हे आमचं बाळ 1 किलो 700 ग्रॅमचं आहे. आता 2 महिन्याचं झाले. आता 2 महिन्याचं झाले म्हणून त्याची मालिश चालली आहे.
आज 2 महिने कंप्लीट झाले.
आधी हलकंच चोळलं, आता 2 महिन्याचं झालंय. आता ह्यांच्या ह्या पिंढऱ्या घट्ट होण्यासाठीही करायची. पिंढऱ्या जर चोळल्या नाही तर अशा लिचपिच्या होत्यात, अशा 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 होत्यात. म्हणजे ह्यांना असं चांगलं मालिश करायचं म्हणजे दणकट होत्यात. पिंढऱ्याची चांगली करायची म्हणजे दणकट होत्यात, म्हणजे चालायला उभं राहायला त्यांना ताकद मिळते. हे असं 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 चोळून घ्यायचं. बाळाला बी छान वाटतं. हे लय छोटं बाळ होतं आमचं, 1 किलो 700 ग्रॅमचं.
700 ग्रॅम
आता आज 2 महिन्याचं झालं. आमची गाथा 2 महिन्याची झाली आता.
झालं रे.
हां, आमच्या गाताला चोळून घ्यायला लय आवडतं.
आणि आमची तीर्था बाहेर आहे. आजी, आमची तीर्था बाहेर आहे. तुम्हाला वाटलं एकच बाळ आहे आम्हाला.
नाही, आमच्याकडे 2 बाळ आहेत, 2 बाळ आहेत आमच्याकडे, जुळे आहेत हे जुळे. एकीला नंतर. आमच्या गाताला चोळून घ्यायला लय आवडतं, शांत बसते चोळून घेताना. हां, अजिबात रडत नाही, हा नाही हो नाही, मस्त मालिश करून देती. हां, मालिश लय आवडती गाताला. पायाला असं तेल लावायचं. हां, आमच्या गाताला लय आवडती मालिश करायला. गाता मालिश करून देती, छान छान मालिश करून देती, है का नाही गाता?
सोना.
हां,
तिला झोप आली होती बघ, झोपच उडाली तिची.
अशी छान मस्त जितकं तेल जिरवता येईल, जितका वेळ जिरवता येईल तितक्या वेळ मालिश करायची अशी चांगली पायाची. नंतर असा व्यायाम करायचा, असा व्यायाम करायचा, असं पाय टेकवायचे, गॅस निघून जातो.
जय बाप्पा.
हां, असा व्यायाम करायचा बाळाचा. मग मग हाताचा व्यायाम करायचा असा छान. आमच्या गाताला व्यायाम लय आवडला, बल नाही बल नाही बल नाही, नाही आवडत नाही आवडत नाही आवडत. असा असा करायचा. हो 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 हो
ओ शोना शोना,
हो. हा सोना, मानटाळू किती जावळ असलं तरीही मानटाळू भरायलाच पाहिजे. असलं कानाच्या मागं तेल लावायचं, बाळाला शांत झोपते. कानात नाकात बेंबीत तेल सोडायचं नाही, बाळाला हानिकारक असतं. आपण काय कान स्वच्छ करू शकत नाही, नाक स्वच्छ करू शकत नाही. आत गेलेलं तेलाचे थर साठून बाळाला इजा होण्याची शक्यता असते. त्यामुळं नाकात कानात तेल सोडायचं नाही. पाठीचा मसाज असा करायचा, त्याच्याबरोबर हाताशी घ्यायची आणि हे मानाचा असा करायचा, एक हात लावून असा असा करायचा मानाचा, आल्हाद असा असं चोळायचं दोन बोटाने, आणि हे कानामागं असं चोळायचं. हा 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 हा. हे आखाडं चोळून घ्यायची, दुखतात बाळाची. हे असे असे आल्हाद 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 चोळायचे. हो, असे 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 झाली बाळाची मॉलिश. छान छान, हा छान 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 छान.
आवाज कसा काढते,
हा छान मालिश झाली बाळाची आमच्या, सुंदर झाली.
कशी बघती.
आता आंघोळीला चला, आता आंघोळ करूया. हो, आंघोळ करूया आपण. बाळाची आंघोळ, बाळाची आंघोळ छान छान. बाळ आमचं छान छान आंघोळ करत. कोण आहेत बाळ?
काढ की लंगोटाची
नको दिसत.
त्याच्यात ना.
हा,
आता लय रडायला लागला. यश पण घ्यायचं.
घे तिला, घे, मी घालते घालते मी.
एकटी नको घालू लागतो मग.
हा, अगं घालते मी, जा जा, ती रडती, जा घालते मी, जमते मला एकटी घालायला. रडतंय बाळ दुसरं आहे का नाही? मग अशी आंघोळ घालायची बाळाला छान छान.
तोंडात नाकात पाणी जाऊन द्यायचं नाही. असं असं हलकी हलकी मालिश करायची, अशी अशी आंघोळ घालायची. हो, बाळ रडतंय म्हणून त्याची आई गेली. आता मी एकटीच आंघोळ घालते बाळाला. हो, मी एकटीच आंघोळ घालते माझ्या शोणाला. शोणाला एकटी एकटी आंघोळ घालते. हो, असं तोंडात पाणी जाऊन द्यायचं नाही. छान छान अशी मस्त आंघोळ घालायची बाळाला. आंघोळ घातलं की 3-4 तास झोपतात. छान छान आंघोळ घालायची अशी <clears throat> अशी करायचं. ओ ओ बाळा, ओ हो हो, ना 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 ना. हो, रडायचं नाही, रडायचं नाही. आंघोळ करायची का नाही तुला? हा हा, ओ ओ ओ, ना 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 बाळाला ना ना. कोण कोण हळू घालते बाळा असे. हो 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 हो, टाळू शेकायची चांगली. हा, अच्छा, अरे वा अरे वा. हो, टाळू शेकायची, असे डोळे चोळायचे छान छान, असं नाक चोळायचं छान छान. आयच्या, मग अशी पलटी मारायची. आमचं बाळ रडतंय, बाळाची आई तिकडे गेली. थांब थांब, डोकं वर घ्यायचं नाही गाता, असं घ्यायचं नाही डोकं. आमचं शंभूराला नाही आला, नाही आला. ना हो, आजी आंघोळ घालती, आजी आंघोळ घालती. कोण घालतं आंघोळ? मग असे घालायचं, मग असं घालायचं इकडून. हा, ह्या अंगाने, ह्या अंगाने घालायचं, ह्या अंगाने घालायचं. म्हणायला कोण कोण? हा, झाली आंघोळ बाळाची आमच्या.
इथे तीर्थाचा डान्स चालू झालेला होता हॉलमध्ये. तिला असं वाटतं की मला लगेच घ्यावं, असं थोडंसं रडले की असं वाटतं तिला मला लगेच घ्यावं आणि कोणी दिसलं की असा जाम गोंधळ करते घेण्यासाठी. आणि मी इथे तिला थोडंसं पाजत होते आंघोळीच्या आधी, जेणेकरून आंघोळ झाल्यावरती मग त्यांना लगेच उठत नाही ती. पण तसं पाहायला गेलं तर ना तीर्था लगेच उठते, म्हणजे तिला ना झोपेचा जाम कंटाळा आहे आणि आंघोळीचा त्याहून जास्त आहे. गाथा आंघोळ केली की झोपते, 2 तासाची झोप असते, कधी 3 तास झोपते, पण तीर्था डोळे उघडेच असतात आणि इकडे तिकडे बघत असते.
इतकी नाटकं चालू असतात तीर्थाची आणि सगळ्यांना राबवून घेते. आणि लहान आहे आणि तरीसुद्धा इतका गोंधळ चालू असतो. आणि गाथा मोठी आहे, तीर्था लहान आहे. तीर्थाला असं वाटतं की माझ्याजवळ सगळ्यांनी बसावं वगैरे, असं प्रत्येकाकडून लाड करून घेते, असा तिचा स्वभाव आहे.
Few minutes later.
आमची सोना रेडी झालेली आहे.
आता बांधून पॅक झालं. आता हे बाळाला थोडं शेकायचं छाती.
काय देऊ तुला?
आता बाळाची छाती तव्याने शेकायची. आता आम्ही शेक करत नाही, असं तव्याने छान शेकतो. नाकातून गरम जातं, सर्दी होत नाही, खोकला होत नाही. अशी गरम वाफ द्यायची छान सुती कापडाने.
कपडे घातले शांत बसती.
हां, आता छान छान शेकणार आहे आम्ही बाळाला. आता बाळ आमचं रेडी झालं झोपायला.
काय झालं, काय झालं, काय झालं बच्चा? तीर्थो, ए तीर्था, तुला घ्यायचं आता शंभो करायला? तीर्थाला घ्यायची शंभो करायला? तीर्था शंभो करायची ना? चला आजी कोण घालणार शंभो? आजी शंभो घालणार. छान छान छान. तुला नाही आवडत आहे ना शंभो करायला? नाही आवडत आहे ना? नाही आवडत तुला, नाही आवडत तुला शंभो करायला. सारखं घ्यायला पाहिजे, सारखं घ्यायला पाहिजे तुला. हो मस्त बच्चा. दूध पिले ना आत्ता तू? काय झालं रडायला? काय झालं, काय झालं? चला शंभो करून झोपी झोपी करायची आता. काय झालं, काय झालं? नाही घेणार तुला मी सारखं सारखं, नाही घेणार सारखं सारखं. हो. तू रड व्हिडिओमध्ये, तू रड. गाता शानी आमची, तू रड. तीर्थो, ए तीर्थे.
आता हिला आंघोळ घालायची आहे. तीर्था लय आगाव आहे. हिची मज्जा बघा फक्त आंघोळ घालताना. चला.
ही तीर्था लय रडकी आहे. ही 2 किलो 100 ग्रॅमची होती.
2 किलो 100 का?
हा, जन्मता 2 किलो 100 ग्रॅम. हा, ही जरा रडती, हिला आंघोळ नको वाटती. आणि हिनी एका बाजूनी डोकं चपट केलंय. आता आम्हाला त्याला गोल गोल करायचंय. एका बाजूनी बघती, एका बाजूनी चपट केलंय, ह्या बाजूनी चपट केलंय. आता आम्हाला ते डोकं गोल गोल करायचंय.
<laughs> झालं सुरू झालं.
हा, ह्या रडतच सारखं. ह्या जन्मापासून त्रास देते ती. ह्या क्रिटिकल आहे ती. ह्यांनी लय आम्हाला पळवा पळवी करायला लावली. ह्या लय क्रिटिकल आहेत. हा, ह्यांना अजिबात चोळलेला आवडत नाही. हा, ह्या नुसत्या रडत राहत्यात. तीर्थाबाई ते घाबरतो,
तीर्था, ओक मोबाईल, ओक मोबाईल.
घाबरतो लय आंघोळीला. हो, आंघोळ नको वाटती. ही
तीर्थो.
हिचे गाल जरा गोबे गोबे ओघळत्यात मोठ्यापणी. हो हो हो, चोळून देत नाही ह्या. हाल हाल हाल. आणि आम्हाला पण घाबरवती, पण आम्ही तिला चोळतोच. हो, आम्ही तिला चोळतोच मग. हा, ही आंघोळ घालून देत नाही ना. हा हा, मग असं करतो आम्ही तिला. छान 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 छान. हा हा, आम्हाला नुसतं रडाई येतं. आले आंघोळीचा कंटाळा आहे. आवा आ, असा आवाज निघत नाही बाळाचा. हा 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 हा, वा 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 वा. हे लय रडकं बाळ आहे,
काय होतं रडायला? काय होतं तीर्था? आंघोळ नाही करायची का मग?
लय रडकं. काल कसं दमावलं मग आम्हाला.
हा.
होय, झोपल्या का 3 वाजेपर्यंत? हा हा हा, तिने एका बाजूने चपट केलंय, त्याच्यामुळे आम्हाला इकडं असं हल्लात हल्लात चोळावं लागतंय. इकडे ही टिंगूळ घालावं लागतंय. हो तीर्था, आंघोळ करायची छान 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 आंघोळ करायची. हो, छान छान आंघोळ करायची. हो, किती छान छान वाटतंय. हा हा, हो हो हो. बांधून टाकलं बाळाला. हा, हे असं बांधून टाकायचं. हा हा, आता बाळाला बांधून टाकलं. हा, बाळ लय रडत होतं, बाळाला आम्ही बांधून टाकलं असं. हा, आता बाळाचं जरा डोकं शेकायचं थोडं थोडं. हो, मग टोप्पा घालायचा. बाळाचं डोकं शेकायचं तव्यानी छान छान गरम गरम. हे जावळ शेकायचं बाळाचं, बाळाचं जावळ शेकायचं. हे बाळ लय रडतं हुसमरतं आमचं. हा, जावळ शेकायचं छान छान, छाती शेकायची. हा, बाळ आता झोपणार आहे आमचं. बाळ आता गंध पावडर करते. बाळ आता झोपेला रेडी झालंय आमचं. टिक्का लावायचा, इथे एक टिक्का लावायचा, इथे एक टिक्का लावायचा, इथे एक लावायचा. हो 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 हो, आता आम्ही झोपणार आहे. आम्ही आता हळूहळू डोळे झाकतोय. आता आम्हाला पेंग आलाय,
झोप लागली तिला आता.
आता आम्हाला पेंग आलाय, आम्ही झोपायला रेडी झालो. आता आमची आंघोळ झाली, मेकअप झालं, आता आम्ही झोपेला रेडी झालो.
तर इथे तीर्था झोपलेली होती बेडरूममध्ये आणि बाहेर पाळण्यामध्ये गाथा झोपलेली होती. दमलेलं सुद्धा होतं भरपूर. तर thank you माझा ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल. तर भेटूयात पुन्हा दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Thank you so much.